कशी कुरकुरीत झाली बघा, मोडून दाखवतो तुम्हाला बघा, एकदम चुरचुरीत अशी अशी तुम्ही करून बघा. नमस्कार, तर भेंडीची भजी करणार आहे. त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून कापून असे तुकडं करून मीठ लावून ठेवलं आहे. मीठ लावून ठेवलं. भेंडी ही कापून 2 भाग 4 भाग केले मी आणि आतली बी काढून टाकली असं घर आणि याला मीठ लावून ठेवलं आहे. आता त्यासाठी साहित्य बेसन घेतलं आहे आणि त्याच्यात ही हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ, कारण मी ह्याला मीठ लावलेलं आहे भेंडीला. तिखट मसाला 1 चमचा, थोडासा हिंग, थोडा मॅगी मसाला टाक. हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आणि मीठ लावलेली भेंडी त्याच्यात टाकायची. हे पीठ लावून घ्यायचं असं याला. थोडा वेळ ठेवायचं 5 मिनटं आणि भजी तळायचं. हे बघा, आता ते मीठ टाकलेलं आहे आणि पीठ सुकं घेतलं मी, ते आता भेंडीने सोसून घेतलं ते पीठ. तेल तापत ठेवलं आहे, मंद आचेवर तळून घ्यायची भेंडी, कुरकुरीत होईल एकदम. कारण मुलं भेंडीची भाजी खायला कंटाळतात, अशी करून दिली की खातात बरोबर. तेल तापलं आपलं आता, हे आता सोडून घ्यायचे. गॅस कमी करायचा, मंद मंद आचेवर तळून घ्यायचं, मग कुरकुरीत होईल भेंडीची भाजी कुरकुरीत.
सारखी हलवायची नाही, अशी थोडी शेकली म्हणजे अशी परतायची, ते कुरकुरीत होणार आपणच. असे कलर बदलला ना मग काढायची. हे बघा कलर बदलला, ब्राऊन कलर झाला आता याचा. आता ही काढायची. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बघा असे तेल साफ निघतं, तेल नाही राहत त्याच्यात, कुरकुरीत होणार ते भेंडी एकदम. हे बघा भेंडीची भजी तयार आहे, कशी कुरकुरीत झाली बघा. मोडून दाखवतो तुम्हाला, बघा एकदम चुरचुरीत अशी अशी तुम्ही करून बघा.